दिवंगत स्वर्गीय खासदार balu dhanorkar यांच्या पत्नी आणि भद्रावतीच्या आमदार pratibha dhanorkar हे सध्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातनी संपर्क वाढवलेला आहे. माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी खुद आमदार pratibha dhanorkar आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, तुमचा जो आधारवड होतं ते त्यांचं निधन झालेलं आहे, अशा परिस्थितीत तुम्ही एकट्या पडलेल्या आहे, हा गड तुम्ही कसं जिंकणार, काय सांगाल?
आपल्याला माहीत आहे की या क्षेत्राचे खासदार म्हणून दिवंगत बाळूभाऊ धानोरकर यांचा हा लोकसभा मतदारसंघ होता आणि त्यांच्या अचानक झालेल्या दुःखद निधनामुळे नक्कीच सगळ्या आमच्या धानोरकर कुटुंबावरती, कार्यकर्त्यावरती आणि सगळ्यावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पण आपल्याला माहीत आहे खासदार साहेब हे लढवय्या नेते म्हणून या क्षेत्रात काम करत होते आणि आम्ही त्यांच्या छत्रछायेखाली घडलो आणि त्याच्यामुळे नक्की आलेल्या प्रत्येक संकटाचा सामना करायची प्रेरणा आम्हाला त्यांच्यामुळे मिळाली आणि याही परिस्थितीत न डगमगता, न घाबरता प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्याचं मी ठरवलं आणि त्याच उद्देशानं येणारी लोकसभेची जी निवडणूक आहे त्या लोकसभेसाठी मी दावेदारी केली आहे की लोकसभेची निवडणूक मी लढणार आहे आणि नक्कीच मी ही लोकसभेची निवडणूक लढून चांगल्या पद्धतीचा विजय या लोकसभेतून नक्की मिळवेल.
काँग्रेसमधील जो अंतर्गत वाद जो आहे तो चव्हाट्यावर नेहमी आलेला असतो, अशातच हा वाद चंद्रपूर वणी आर्णी मतदारसंघात लोकसभा मतदारसंघामध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि त्यांची मुलगी शिवानी हे सुद्धा मतदारसंघातनी फिरताना दिसतंय. तुम्हाला या संदर्भात हायकमांडनी काही संपर्क वाढवण्यासंदर्भात आदेश दिलेत का?
आपल्याला माहीत आहे की काँग्रेसची एकंदरीत परिस्थिती बघितली तर ज्या घरचा एखादा लोकप्रतिनिधी यांचं अकाली निधन झालं असेल तर त्या निधनानंतर शक्यतो त्या घरच्या त्यांच्या पत्नीला किंवा कुटुंबापैकी कोणाला तरी ही उमेदवारी मिळते आणि त्याच अनुषंगाने मी सुद्धा या ठिकाणी दावेदारी केली आहे. आणि विषय राहिला की विरोधी पक्ष नेत्याचा, शेवटी प्रत्येकाचा तो नैतिक अधिकार आहे. त्यांना असं वाटत असेल की मी लोकसभा लढवली पाहिजे तर नक्की त्यांनी लढवावी, तो त्यांचा अधिकार आहे. आणि तिकीट कोणाला द्यायची कोणाला नाही द्यायची हा निर्णय शेवटी पक्षश्रेष्ठीचा आहे. पक्षश्रेष्ठी ज्याला तिकीट देईल, पक्षाचे लोकप्रतिनिधी कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहू.
या निमित्तानं अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे की आपण भाजपकडून लढणार असल्याची चर्चा सुरू आहे, काय सांगाल?
अजिबात नाही, कारण दिवंगत खासदार साहेब हे सुद्धा काँग्रेसचे एकमेव खासदार म्हणून या महाराष्ट्रातून निवडून गेले. त्यांच्या नंतर माजी विधानसभेची निवडणूक झाली आणि काँग्रेसने मला सुद्धा आमदार होण्याचा मान काँग्रेस पक्षानं दिला. त्याच्यामुळे पक्ष सोडण्याचा किंवा इतर पक्षात जाण्याचा अजिबात माझा विचार देखील नाही. ही लोकसभेची निवडणूक मी काँग्रेसच्या सिम्बॉलवरतीच लढेल. इतर कुठल्याही पक्षात जाण्याचा किंवा प्रवेश घेण्याचा विचार मी बिलकुल केला नाही आणि जाणारही नाही.
तुम्ही म्हणताय की लोकसभेची मी जागा लढणार असा तुमचा निर्धार एकीकडे तुम्ही व्यक्त करताय. जर कदाचित राजकारणात तुम्हाला जर काँग्रेसनं खासदारकीसाठी तिकीट दिली नाही तर पुढचा पर्याय काय?
नाही, तिकीट दिली नाही हे आपण गृहीत धरू शकत नाही, कारण शेवटी हे काँग्रेस आहे. वेळेपर्यंत काँग्रेसच्या कुठल्याच तिकिटा या डिक्लेअर होत नाही. पण मी शेवटपर्यंत आशा सोडणार नाही, कारण खासदार साहेबांच्या निधनानंतरसुद्धा मी आदरणीय सोनिया गांधी असतील, आमचे राहुलजी गांधी असतील, आदरणीय के.सी. वेणुगोपाल आणि खरगेजी यांना भेटली तेव्हा त्यांनी सांगितलं की तू पुढली तयारी कर, आम्ही 100% तुझ्या पाठीशी आहो. आणि तोच त्यांचा आधार माझ्यासाठी काम करत असताना कायमची प्रेरणा आहे. त्यांची ती प्रेरणा घेऊन मी लोकसभा क्षेत्रात संपूर्ण फिरत आहे आणि मला 100% विश्वास आहे की या लोकसभेचे तिकीट हे मला मिळणार आहे.
काँग्रेसचे एकमेव खासदार असलेले स्वर्गीय बाळू धानोरकर यांचं निधन झाल्यानंतर धानोरकर कुटुंबियांसोबत प्रचंड प्रमाणातनी चंद्रपूर वणी आर्णी या लोकसभा मतदारसंघामध्ये ते सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे. अशात आमदार प्रतिभा धानोरकर यांनी सुद्धा लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.